नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. चक्क नंदीबैलाची मूर्ती पिते पाणी, मंदिरात उसळली भक्तगणांची तोबा गर्दी. Bhandara जिल्ह्यातील प्रकार. या वृत्ताचे शीर्षक ऐकून विश्वास बसत नाही ना? मात्र असा अविश्वसनीय प्रकार घडत असल्याचा दावा चक्क लोकांकडून केला जात आहे. मंदिरात असलेली मूर्तिरूपी नंदीबैल चक्क पाणी पिते म्हटल्यावर विश्वासच बसणार नाही. मात्र असाही अविश्वसनीय, अद्भुत आणि चमत्कारिक प्रकार घडत असल्याचा दावा लोकांकडून केला जात आहे. हा अविश्वसनीय आणि चमत्कारिक प्रकार पुढे येताच संपूर्ण गाव हा प्रकार बघण्यासाठी आणि प्रत्यक्ष नंदीला पाणी पाजून देण्यासाठी आता मंदिराकडे धाव घेत असल्याने नंदीची मूर्ती असलेल्या मंदिरामध्ये भक्तगणांची प्रचंड गर्दी उसळत आहे. Bhandara जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील काही गावांमध्ये एक अविश्वसनीय आणि चमत्कारिक प्रकार घडत असल्याचा दावा लोकांकडून केला जात आहे. मंदिरात असलेले मूर्तिरूपी नंदीच्या तोंडाजवळ चमच्यात पाणी ठेवल्यास चमच्यातील पाणी आपोआप कमी होत जाऊन संपल्याचे सांगितले जात आहे.
झूम करून करायची.
विश्वास बसत नाही ना? असाच विश्वास इतर लोकांनाही बसत नव्हता. त्यामुळे हा प्रकार काय आहे हे बघण्यासाठी लोकांनी प्रत्यक्ष नंदीची मूर्ती असलेल्या मंदिरात गर्दी केली. आधीच मंदिरात असलेले भक्तगण हा प्रकार प्रत्यक्षात करीत असल्याचे पाहून त्यामागोमाग इतरही नंदीला पाणी पाजून बघण्यासाठी पुढे सरसावत आहेत. मात्र मंदिरात आलेला प्रत्येक व्यक्ती नंदी पाणी पितोय असाच आशय बाळगून मंदिरातून या चमत्कारिक प्रकाराचा नवल करीत बाहेर पडत आहे. गत दोन दिवसांपूर्वी तालुक्यातील गवराळा येथे हाच प्रकार होत असल्याचा एक व्हिडिओ पुढे आला होता. त्यानंतर आज परत याच तालुक्यातील मासळ येथील सार्वजनिक गजानन मंदिरात हाच प्रकार पुढे आल्याने सायंकाळी या मंदिरात लोकांची प्रचंड गर्दी उसळली होती.
विरली बुजुर्ग येथे सुद्धा दोन ते तीन मंदिरात हाच प्रकार होत असल्याने भक्तगणांची प्रचंड गर्दी येथे सुद्धा उसळली होती. हा प्रकार सध्या तालुक्यात चर्चेचा विषय ठरत असला तरी काही लोक यामागे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा तर्क लावित आहेत, तर काहींच्या मते नंदी पाणी पित नसून पाणी खाली सांडत असल्याचे बोलले जाते. त्यामुळे हा चमत्कार आहे की यामागे काही वैज्ञानिक कारण दडले आहे हे सांगणे कठीण आहे. वास्तव्यात आधुनिक युगात विज्ञानाने इतकी प्रगती केली असली तरी भक्तीच्या विषयात भक्त आणि श्रद्धाळूंची श्रद्धा आजही कायम आहे. मात्र विज्ञान, श्रद्धा आणि चमत्कार यांच्या मूल्यमापनात काळानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनावर याची कसोटी लावणे शक्यच नसल्याने श्रद्धेपोटी नतमस्तक होणाऱ्या भाविकांची गर्दी उसळणे साहजिक आहे.
सगळ्यात जेवढ्या जेवढ्यात नंदी आहे तेवढी पाणी पित आहे. गर्दी कमी करा.